जुना विडी घरकुल येथे हातात धारदार लोखंडी कोयता बाळगून गुन्हा करण्याच्या बेतात असणाऱ्यावर एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल. जुना विडी घरकुल येथील साईबाबा मंदिराच्या परिसरात हातात धारदार लोखंडी कोयता बाळगणाऱ्यावर एमआयडीसी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार सुहास अर्जुन यांनी फिर्याद दिली आहे. आरोपी दीपक वैकुंठ श्रीगण, वय वर्ष तेवीस, राहणार जुना विडी घरकुल, सोलापूर हा दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास मालाविषयी व शरीराविषयी गुन्हा करायच्या बेतात जुन्या घरकुल परिसरातील साईबाबा मंदिराच्या परिसरात हातात धारदार लोखंडी कोयता बेकायदेशीरपणे बाळगला होता. म्हणून त्याच्याविरुद्ध एमआयडीसी पोलिसात दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास एमआयडीसी पोलीस करीत असल्याची माहिती गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.